राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनीविषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण किडनीचे आजार आणि जीवनशैलीतील बदल किंवा सुयोग्य जीवनशैली याची माहिती करून घेऊया. ही माहिती देत आहेत योग शिक्षक तसंच जीवनशैली सल्लागार चंद्रशेखर वेलणकर, सेवा भवन या प्रकल्पाचे मुख्य प्रशासकीय अधिकारी संदेश उभे.
जीवनशैली जर आपली चांगली असेल तर आपलं आयुष्य खूप चांगलं आणि शरीर पण चांगलं निरोगी राहतं. तर तुम्ही एक जीवनशैली चे अभ्यासक म्हणून आणि योग शिक्षक म्हणून किडनीच्या रुग्णांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन करा?
अ, तुम्ही म्हटल्याप्रमाणे सुयोग्य जीवनशैली हा उत्तम आरोग्याचा पाया आहे निश्चितपणे. तर नियमित आहार, नियमित व्यायाम, सुयोग्य आहार आणि पुरेशी विश्रांती हे तीनही आयाम केवळ किडनी रुग्ण नाही तर प्रत्येक व्यक्तीकरताच महत्त्वाचे आहेत. पण किडनी रुग्णांना मी एक विशेष सूचना इथे देऊ इच्छितो की आपला आहार आणि आपला व्यायाम हे चालू करण्यापूर्वी त्यांनी आपल्या डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्यावा. किडनी विकार तज्ज्ञांना सांगून या सगळ्या गोष्टी कराव्या. चालणे हा एक उत्तम व्यायाम आहे. आपल्या शक्तीनुसार वीस ते तीस मिनिट रोज चालणे हे एक खूपच चांगली गोष्ट किडनी रुग्णांकरता आहे.
बर.
त्यांनी काळजी काय घ्यायची फक्त की सुरुवात करताना घराच्या आजूबाजूला शक्यतोवर फिरायचं, म्हणजे कधी अचानक काही त्रास झाला समजा तर त्यांना घरी परतणं सोपं होतं.
हं. बर.
तर पण वीस ते तीस मिनिटं दररोज चालणे, नियमितपणे चालणे याचा खूप फायदा त्यांना होतो. किडनी रुग्णाच्या आहाराबद्दल त्यांना पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं असतं, पोटॅशियम, प्रोटीन याचं प्रमाण त्यांना कमी ठेवायचं असतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्या मनाने करणं योग्य नाही.
बरं.
तर एकदा तरी निदान आहार तज्ञांना भेटायचं आणि आहार तज्ञांकडनं एक आपण तक्ता तयार करून घ्यायचा की त्यानुसार मग आपण मीठ कमी खायचं, पाणी कमी घ्यायचं, पोटॅशियम कसं घ्यायचं, प्रोटीन किती प्रमाणात घ्यायचं, हे सगळं त्यांना कळेल. तर डॉक्टरांचा सल्ला आणि आहार तज्ञाचा सल्ला हे खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
बरं.
किडनी रुग्णांच्या बाबतीत आणखी एक काय होतं की त्यांची झोप सलग नसते. कधीच त्यांना सलग झोपायला लागत नाही, कारण पाणी शरीरात जमत असतं, तर उताणं झोपल्यावर त्यांना धाप लागते, त्यामुळे त्यांना उठून बसावं लागतं, तर त्यामुळे त्यांची विश्रांती नेहमीच कमी होत असते. तर याकडे कटाक्षाने त्यांनी लक्ष देणं आवश्यक आहे की आपल्याला पुरेशी विश्रांती मिळालेली पाहिजे. तर त्यासाठी मग कसं असतं की शवासन आहे, जसं आपल्या भारतीय योगशास्त्रात आहे शवासन आहे, सुख प्राणायाम किंवा त्याला आपण दीर्घ श्वसन म्हणतो, तर असे सगळे त्यांनी जर मार्ग अवलंबले तर त्यांना विश्रांती चांगली मिळू शकते आणि कमी जरी झोप झाली तरी थकवा खूप जास्त जाणवणार नाही.
बर. बर.
तर या तीन गोष्टी त्यांना करता येऊ शकतात.
धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. जे आता ह्याच्यामुळे आपल्याला आहार असेल, व्यायाम असेल आणि पुरेशी विश्रांती ही जर असेल तर कुठलाही माणूस निरोगी राहू शकतो.
हं, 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 हं. अगदी बरोबर.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक एकशे छत्तीस, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे चार एक एक शून्य शून्य चार. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, nine four two three five zero zero two three six.